जेवायचं चाललंय आणि दुपार झाली आणि आता सकाळचं जेवण चाललंय करायचं.
काय म्हणला?
दुपार झाली म्हणलं जेवायचं.
दुपार झाली पण सकाळचं नाही जेवू वाटत, रोजचा टायमिंग, त्याच्यामुळे ह्याच टायमिंगला रोज जेवायचं.
12 वाजल्या.
अश्विनीचं चाललं होतं ती काय
शाबूच्या पापड्या करू.
ती शाबूच्या <clears throat> पापड्या करत होती, माझं पण काम चाललं होतं सगळं. आता सगळं आवरलं आणि म्हणलं आधी जेवावा म्हणून जेवतो या.
काय
तिकडं झाडांवर सोडलंय पाणी, पाणी तर असलं चालतंय की काय मग <laughs> नाही ग, हेलपाट घालून घालून दमून गेली, त्याच्यामुळे तर मला एवढा टायमिंग झाला माहितीये का.
पाठीमाग निघला असं लागत. मग जरा वेळ बंद कर ना, थोड्या वेळाने चालू कर परत.
आता जेवल्यावर बंदच करायचे. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. छानपैकी गवारीची शेंग केली, ज्वारीच्या भाकरी, परत कलिंगड चिरलंय.
आणि जेवली पण नाही तुला.
होय ज्ञानू, कसलं लागलं कलिंगड?
गोड आहे.
गोड आहे ना? काल आणली होती, दोन चार आणल्या ती. अण्णा तर नाही जेवायचं?
जेवलो मी सकाळीच.
जेवला की तो.
अण्णा वाटतं जेवला. अण्णा आणि पप्पा सकाळी जेवले, स्वयंपाक झाल्या झाल्या.
काय काय
नाही चांगलं ते.
आवाज येते का बाहेर आम्हाला?
कलिंगड किडकं असतं का?
भाकरीच्या तुकड्याने धर. हा, तुमचं झालं का जेवण? नाश्ता झाला, दुपारचं जेवण होय. <laughs> तुझ्या पापड्या घालून झाले का?
झालेत ग.
नाही ना, 2 मिनिटात झालं पाप.
अजून अश्विनीला गहू चुरायचं, मग कोरड्या घालायचं.
लय काम आहे मला, लाडू करायचे.
काय झालं?
रवा लाडू 1 किलो आणि बेसन लाडू 1 किलो कर.
ए
कवा कवा
आता आता
मम्मी.
आणि नंतर परत कुरडईचं चिक चुरायचं आहे.
चिवूच झालं जेवायचं.
अरे बरोबर रे.
पोट फुगवते.
त्याच्यामुळे म्हणलं
असं जरा समोरून ये की
हो.
माग वळून बघावं लागतंय.
हो काय. आता कसं घरात पण खूप गरम होतं, म्हणलं आता उशीर पण झालाय, चला निवांत वाईट वाट्यावर मस्त जेवूया वारवशी. होय, हवा ही लागते, शेडमध्ये लय गरम होतं आमच्या. या तुम्ही पण दुपारचं छान असं लिंबाच्या वाट्यावर जेवण करा.
काय काय केलंय जेवाय?
गवारीची शेंग केली आणि ज्वारीच्या भाकरी.
गवारीची, बाजरीची, ज्वारीची भाकरी, कलिंगड.
दुसरं काय करतो आता? मोकळी भाजी, त्यामुळे भात नाही केला, नाही तर भातच करणार होते पांढरा थोडा. बघू संध्याकाळ आता. अण्णा काय झोप लागली काय तुला?
नाही,
झोपेचा टाइम झाला.
ओ माझा पण.
अण्णा झोपी टाइम झाला. तू कवा झोपती काय माहिती?
ती केव्हा झोपतो पण मी
मी रोज दुपारचं बी झोपतो नाही, तुला माहितीये का?
तरी म्हणलं फोन ये आणि मला कसा पडून. मी आणि काय अमेरिकेत राहते, तू काय राजस्थानला राहते.
हा आता काय सांगावा, काय आणू बोलली.
नाही ज्ञानी ग, ज्ञानी अमेरिकेला राहत असन.
ए
ज्ञानू दिदी असं म्हणायचं, नाही तर नुसती दिदी म्हणायचं. माणसं नावं ठेवते ती.
ज्ञानू ना ए, थांब.
टक.
ज्ञानू तू.
काय दीदी बंद नाही तर काय व्हिडिओ बंद करणार मी, ऐकून देणार नाही.
तिच्या ध्यानात आहे
थांबे हा, चल बघ. ज्ञानू ना.
हा परत नाही ऐकून देणार.
हे बर बोलू दे. हा बोल, हा बोल लवकर.
सांग सांग.
दीदी दीदी
ज्ञानू ना.
दीदी दीदी
अण्णा ग बस म्हणू दे.
अरे ग बस ना.
हा हा.
ज्ञानू ना.
दीदी म्हण की काय जातंय तुझं.
हा, ज्ञानू अमेरिकेत राहते. हा
ज्ञानू अमेरिकेत राहते रे, त्याच्यामुळे ज्ञानूला ना झोप लागते लवकर.
हा, राह.
अमेरिकेत लवकर झोपते ती होय. तुला बरं माहिती.
आपल्या इकडे सकाळ असला तिकडे अंधार असतो म्हणून ज्ञानूला झोप लागली.
बरं असं एवढं कळलं तरी बाद झालं. असू द्या तर बाय बाय सगळ्यांना, शुभ दुपार. या छान जेवण करायला.